बंधू भगिनीनो, दादा आंदोलनाला बसल्याच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. दादांना मी बुंदी आणि भात वाढला होता आणि दादा पोटभरून जेवले होते. पण आज मात्र दादांचं असं हे रूप मला पाहवत नाही. आज सकाळपासून मी प्रचंड ताणतणावात आहे, कारण आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसाच्या आदल्या दिवशी दादांना दोन घास माझ्या हाताने भरवण्याचं भाग्य मला लाभलं होतं. पण आज मात्र सातत्याने माझ्या दादाला पाणी पिण्यासाठी आग्रह लोक करत आहेत. दादांनी जेवण करावं यासाठी लोक आग्रह करत आहेत. पण दादा मात्र मराठा आरक्षणावर ठाम आहेत. शिंदे सरकारने काढलेली अधिसूचना आणि त्या अधिसूचनेचं जोपर्यंत कायद्यात रूपांतर होत नाही आणि सगळे सोयरेच्या संदर्भातील जे मराठा समाजाचं आरक्षण आहे त्या आरक्षणाचा कायदा जोपर्यंत होत नाही, त्याची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत मी अन्न पाण्याला स्पर्श करणार नाही, असा जणू दादांनी निर्धारच केला आहे. एखादा लढवय्या योद्धा जसा रणांगणात लढतो तसा माझा मनोज दादा आज समाजाच्या भल्यासाठी लढत आहे. मी स्वप्न बघतोय सरकारने लवकर हा प्रश्न मिटवावा आणि पुन्हा एकदा माझ्या दादाच्या मुखात घास भरवून. आता जी स्क्रीनवर आपल्याला चित्र दिसत आहेत ही आजच्या तारखेची ताजी चित्र आहेत. दादा कसे अंथरुणामध्ये पडलेले आहेत बघा. पोटात जर अन्नाचा कण नसेल, पाणी नसेल तर माणसाची काय अवस्था होऊ शकते. आमच्या माता भगिनी आज देखील एका जागेवर बसून दादांनी काहीतरी घ्यावं यासाठी विनंती करत आहेत. सगळ्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चिंतेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादांनी उठावं, दादांनी पाणी घ्यावं, औषधोपचार घ्यावेत. हा लढा लढण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आणि माता भगिनी बोलून सुद्धा दाखवत आहेत की जर आमच्या दादाला काही जर झालं तर ह्याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल. त्यामुळे मायबाप सरकारने या समाजाच्या भावना लक्षात घेऊन मनोजदादा jarange patil यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा करण्यासाठी तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. महिला भगिनी कालही ही काही कालची सुद्धा दृश्य आहेत. कालही महिला भगिनींनी दादांना पाणी घेण्याचा त्या ठिकाणी विनंती केली, परंतु दादा म्हणाले, आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले, अरे मी पाणी घ्यावं म्हणून तुम्ही महिला भगिनींना इथं बोलावता का? असं करू नका. मी समाजाचा प्रश्न सोडवत आहे. मला पाणी घ्यायचं नाही, मला अन्न घ्यायचं नाही, मला समाजासाठी लढायचं आहे. दादांची समाजाबद्दल असलेली तळमळ, दादांची समाजाबद्दल असलेली निष्ठा. आज 4 दिवस झालं लोक सातत्याने विचार करत आहेत की एक दिवस जर अन्नाचं घास मिळायला उशीर झाला तर माणूस तळमळतो, मी कधी जेवण करील असा माणसाच्या मनात विचार येतो. पण मनोजदादा jarange patil आज 4 दिवस झाली अन्न नाही, पाणी नाही, औषधोपचार नाही, अंथरुणात खिळून पडलेले आहेत. त्यांना जागेवरून उठता येत नाही. जागेवरून उठायचं असेल तर सहकार्यांनी हाताला धरावं लागतं. इतकी दादांची नाजूक परिस्थिती झाली आहे. म्हणूनच आज चौथ्या दिवशी सुद्धा antrvali Saratiमध्ये लाखोंच्या संख्येने लोक त्या ठिकाणी जात आहेत, पोहोचत आहेत. manoj jarange patil यांना काहीतरी अन्न घ्यावं, पाणी घ्यावं यासाठी प्रार्थना करत आहेत, विनंती करत आहेत. आपल्याला माहीत आहे दादा अन्न घेणार नाहीत, पण किमान पाणी तरी दादांनी घ्यावं, कारण समाजासाठी लढत असताना अशा त्यागी आणि समर्पित व्यक्तिमत्वाला आशीर्वाद देण्यासाठी कालच श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज हे देखील antrvali Saratiमध्ये दाखल झाले होते. तुका म्हणे वत्स धेनुयेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. जसं संध्याकाळ झाल्यानंतर गाईला वासराची आठवण येते आणि वासराला भेटण्यासाठी गाय प्रयत्न करते, तसंच साधू संत हे सुद्धा जनतेचे मायबाप असतात. नारायणगडाचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज हे सुद्धा गड उतरून काल jarange पाटलांच्या भेटीसाठी आले. काल महिला भगिनींनी विनंती केली, शिवाजी महाराजांनी विनंती केली. पण आजचं हे जे दृश्य आपण समोर बघतो आहोत, आत्ता जे स्क्रीनवर दिसत आहे हे आजचं दृश्य आहे. आपण बघितलं दादांनी अशा पद्धतीनं लढा उभारला. ही मुंबईच्या पदयात्रेतली काही क्षणचित्र आहेत. दादांच्या बाजूला लाखो लोक गराडा घालतात. रस्त्यावरची लढाई असेल, लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याची लढाई असेल, तेव्हा लाखो लोक दादांच्या पाठीशी उभा राहतात. आज प्रत्येकामध्ये ताकद आहे, प्रत्येकामध्ये ऊर्जा आहे, प्रत्येकाचं रक्त सळसळत आहे. दादांनी सांगितलं तर आम्ही पुन्हा मुंबईला जाऊ, दादांनी सांगितलं तर आम्ही दिल्लीला जाऊ, हा लढा आम्ही अधिकाधिक तीव्र करू, असं लोक त्या ठिकाणी बोलून दाखवतात. कारण दादा जेव्हा रस्त्यावरती उतरतात तेव्हा मुंगीलाही पाय ठेवायला जागा राहत नाही, इतक्या दादांच्या मागे पुढे लोक असतात. दादांचं प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन manoj jarange patil हा लढा लढत आहेत. हा लढा आता अंतिम टप्प्यात आहे. मुंबईच्या भाषणात दादा म्हणाले, आता हत्ती गेलाय आणि शेपूट सुद्धा गेलेला आहे, आता काही शिल्लक राहिलं नाही, आता फक्त एक अधिसूचना आहे, त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर झालं की मग मी एकदाचा धन्य झालो.
परंतु अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करायला सरकार मात्र वेळ घेत आहे. मुंबईची पदयात्रा तुम्ही बघता आहात, ही क्षणचित्र पदयात्रेतली. छत्रपती शिवाजी महाराजांचा तो अश्वारूढ पुतळा घेऊन लाखो लोक मुंबईला गेले. लोक सोशल मीडियावर प्रश्न विचारतात, मुंबईला गेले मग तुम्ही परत का आले? तुम्ही गुलाल उधळला मग तुम्ही आंदोलनाला पुन्हा का बसले? अशा लोकांबद्दल काय बोलावं? अशा लोकांची कीव येते, कारण ज्यांना आरक्षणाचा अभ्यास नाही, ज्यांना दादांच्या लढ्याबद्दल काही त्या ठिकाणी जाणीव नाही, असेच लोक सोशल मीडियावर अशा पद्धतीने व्यक्त होऊ शकतात. भावांनो, बहिणींनो, एखादा कायदा करायचा असेल तर त्या अगोदर एखादी अधिसूचना मांडावी लागते. त्याच्यावरती हरकती नाहरकती येत असतात, त्याच्यावर सरकार विचार करत असतं आणि मग त्यातून विधेयक पारित करून कायदा करावा लागतो. मग तो कायदा कायमपणे टिकत असतो. माई माऊलींचे आशीर्वाद घेऊन मुंबईला गेलेले मनोजदादा jarange patil अहो ताकदीने लढत आहेत. काही लोकांनी सोशल मीडियावर शंका कुशंका उपस्थित केल्या, पण शंका कुशंका उपस्थित करणारे आज मात्र antrvali Sarathीत आम्हाला दिसत नाहीत. दादा झुंजतायत, दादा लढतायत. ज्यांनी सोशल मीडियावरती कॉमेंट्स लिहिल्या, अशा पोस्ट टाकल्या, त्यांनी आम्ही फोन करून विचारलं, तुम्ही काय येत नाहीत antrvali Sarathीला? त्यांच्याकडे त्या प्रश्नाचं उत्तर नाही. manoj jarange patil हा लढवय्या योद्धा आहे. हा योद्धा अशी हार मानणार नाही. असा योद्धा समाजाला एकटं सोडणार नाही. पण शिवकाळात देखील आपण म्हणायचो ना, लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा असणारा पोशिंदा जगला पाहिजे. आज महाराष्ट्रातील सकल मराठा समाज सुद्धा म्हणत आहे, लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा असणारा manoj jarange patil हा ढाण्या वाघ जगला पाहिजे. त्यासाठी लोक प्रार्थना करतायत, शुभेच्छा देत आहेत, मंगलकामना व्यक्त करतायत. जिथं जिथं जे जे आपलं श्रद्धास्थान आहे त्या प्रत्येक ठिकाणी ते प्रार्थना करतायत. काही झालं तरी मनोजदादांच्या तब्येतीला काही होऊ नये, त्यांना उत्तम आरोग्य लाभावं यासाठी लोक लढण्यासाठी पुन्हा जर दादांनी हाक दिली, चलो मुंबई म्हटले, तर लोकांनी त्या ठिकाणी सोबत घेतलेली वाहनं, ते वाहनं अजूनही तयार आहेत. अजूनही लोक हा भगवा फडकविण्यासाठी मुंबईला जाऊ शकतात, न्याय मिळवून देण्यासाठी मुंबईला जाऊ शकतात. पण दादांनी मात्र अतिशय कठोर असं पाऊल उचलले आहे. दादांनी उचललेलं पाऊल आणि त्या पावलाला महाराष्ट्राची साथ आहे. पण अनेक लोक antrvali Sarathीपासून दूर राहतात. प्रत्येकाचंच antrvali Sarathीत येणं शक्य नाही. पण तरीही लोक पुण्याहून येत आहेत, सोलापूरहून येत आहेत, कोल्हापूरहून येत आहेत, मुंबईहून येत आहेत, ठाण्याहून येत आहेत, नाशिकहून येत आहेत, खानदेशातून येत आहेत, विदर्भातून येत आहेत, पश्चिम महाराष्ट्रातून येत आहेत, उत्तर महाराष्ट्रातून येत आहेत, दक्षिण महाराष्ट्रातून येत आहेत.
लोक येत आहेत, मराठवाड्यातून लोक येत आहेत, जिल्ह्या जिल्ह्यातून लोक येत आहेत, तालुक्या तालुक्यातून लोक येत आहेत, गावागावात लोक एकत्र येत आहेत, मनोज दादांसाठी प्रार्थना करतायत. आमची या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एकच विनंती आहे, मायबाप सरकार, एखादं शिष्टमंडळ पाठवा, ठोस असा शब्द द्या आणि दादांना किमान घोटभर पाणी तरी प्यायला द्या. आज मनोजदादा jarange patil संकटात आहेत, पण उद्या तुम्हाला सुद्धा समाजाची गरज आहे मायबाप सरकार. म्हणून सरकारला आमची नम्र विनंती आहे, आमचा दादा पुन्हा असा आम्हाला कॅमेऱ्याच्या गराड्यात, पुन्हा लोकांच्या गराड्यात आम्हाला बघायचा आहे. दादा एका स्टेजवर आंदोलनाच्या ठिकाणी निपचित पडलेले दादा आम्हाला पाहवत नाहीत. आज आम्हाला वेदना होत आहेत. आज आमचं अंतःकरण, व्यथा आमच्या अंतःकरणामध्ये आहेत. ही व्यथाच पुढे मराठा आरक्षणाची कथा ठरावी आणि मनोज दादांना उदंड आयुष्य लाभावं, त्यांना उत्तम निरोगी दीर्घायुष्य लाभावं, अशीच आपण सगळेजण प्रार्थना करूया आणि मनोज दादांच्या ह्या लढ्याला यश मिळावं आणि त्या यशाचा विजय साजरा करण्यासाठी पुन्हा आपण मुंबईच काय पण दिल्लीला जाऊ. तोपर्यंत दादांना साथ देण्यासाठी सर्वांनी एकजूट करा, ही एकजूट फुटू देऊ नका, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. आज दादांची परिस्थिती नाजूक आहे. आपण सगळेजण दादांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करूया आणि दादांना उदंड आयुष्य लाभो, दादांच्या हातून समाजकार्याचा हिमालय उभा राहो. जय जिजाऊ, जय शिवराय.